नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण कोरोना संदर्भानं गेले जवळपास पन्नास दिवस वेगवेगळ्या व्यक्तींशी बोलतोय आणि आज एक वेगळा अँगल आपण कोरोना संदर्भातला एक्सप्लोर करणार आहोत आणि त्यासाठी माझ्यासोबत आहेत अतुल देऊळगावकर सर. सर, तुमचं मनापासून स्वागत आमच्या चॅनेलवर. पहिल्यांदाच तुम्ही या चॅनेलवरती येता.
नमस्कार.
देऊळगावकर सरांची ओळख अख्ख्या महाराष्ट्राला असणार आहे, कारण गेले कित्येक वर्ष पर्यावरण विषयक, पर्यावरण आणि विकास या विषयावर त्यांनी विपुल लेखन केले, कार्यकर्ते आहेत, अभ्यासक आहेत. म्हणजे एकाच वेळी शास्त्रीय अभ्यास आणि ग्राउंड लेवलचं नॉलेज या दोन्ही गोष्टींचा संगम असणाऱ्या व्यक्तींमध्ये ते आहेत. असंख्य पुस्तकं त्यांची तुम्हाला माहित असतील. विश्वाचे आर्त असेल, ग्रेटाची हाक नुकतं झालेलं पुस्तक असेल किंवा लॉरी बेकर, स्वामीनाथन यांच्यावरची पुस्तकं असतील. तर आज आपण एकूणातच पर्यावरण आणि विकास हा जो त्यांचा अँगल आहे, या अँगल मधून कोरोना, त्याच्यानंतरचा कालावधी हे सगळं समजून घेणार आहे. कालच म्हणजे नुकतंच त्यांनी एक अनावृत्त पत्र सुद्धा लिहिलं राज्यकर्त्यांना, त्याविषयी बोलणार आहोत. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की वेगवेगळ्या अंगानं कोरोनाचा आजची कोरोनाचा अभ्यास होतोय, अनालिसिस होतोय, पण एका वटवाघळाकडून आलेला कोरोना म्हणजे निसर्गातून आलेला कोरोना आणि त्यांना अख्खं जग थांबणं, या सगळ्याकडे तुम्ही पर्यावरणाच्या अँगलनं कसं बघता नक्की या फेनॉमेनाकडे?
एक झोनोसिस नावाचा शब्द आहे, आपल्याला कदाचित कल्पना असेल. प्राण्यांपासून माणसांना होणारे रोग. आपल्याला एका रोगाचा विसर पडला असेल, पिसाळ जो रोग आहे, रेबीज, जो कुत्र्यांना होतो.
हम्म.
आणि आणखीन एका गोष्टीचा आपल्याला विसर पडलाय किंवा लक्ष गेलं नाही, पण बंगलोरची एक संस्था आहे, Ashoka Trust for Research in Ecology and Environment, ATREE असं नाव आहे त्यांचं. त्यांचं अतिशय उत्तम म्हणजे जागतिक कीर्तीचं असं त्यांचं संशोधन नेहमी चालू असतं. त्यांनी मागच्या आठवड्यातच एका वेबिनारमध्ये अशी माहिती दिली की पुण्यामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यांचं प्रमाण वरचेवर वाढत आहे. आपण कधीही प्राण्यांना होणाऱ्या रोगांविषयी आधी लक्ष दिलेलं नाहीये किंवा आपल्या सहवासात येणाऱ्या प्राण्यांच्यामुळं आपल्याला होणारे रोग याकडे लक्ष दिलेलं नाही, ज्याला झोनोसिस असं म्हणतो. पण वास्तव असं आहे की प्राण्यांचा अधिवास जो आहे त्यामध्ये आपण अधिकाधिक जवळ चाललोय, म्हणून आपण प्राण्यांपासून होणारे जे रोग आहेत त्याच्या जवळ आपण म्हणजे माणूस जातोय.
हम्म.
आणि मग हे जे विषाणू आहेत ते विषाणू
Sample complete. Ready to continue?